नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल. माझंच नाव आहे Pritesh Pangam. आता जातोय मी नागपंचमीला कणकवलीला गावी. मित्र भेटला माझा, ex office colleague Chaitanya Rane. इकडे पप्पा बसले आहेत. ठाणा स्टेशनला आहोत आता आपण.
ट्रेनची वाट बघतोय.
मँगलोर एक्सप्रेस येते आहे, 40-50 मिनटं लेट झाली आहे. तर येणार पुढचा दाखवतो मी. ही शताब्दी एक्सप्रेस मडगाववरून येणारी, एक तास लेट झाली आहे आज. तर सध्या वेटिंग तिकीट बंद झाल्यामुळे एवढी गर्दी दिसत नाही आहे आपल्याला प्लॅटफॉर्मला. हे आमचं सामान आहे, गावी लावण्यासाठी रोपं घेतली आहेत, आंबा, फणस आणि काजूची. ट्रेन अजून आली नाही, एक तास लेट आहे, वाट बघतोय ट्रेनची. 11:30 वाजले आता, 10:30चा टाईम आहे आणि ट्रेन आता आली आहे. Mumbai Mangalore superfast express. पप्पा हात दाखवत आहेत. ट्रेनमध्ये बसलो आहे. हे आमची झाडं. ट्रेनमध्ये बसलो आहे सीटवर. ट्रेनमध्ये चढलो आहे. सध्या वेटिंग तिकीट बंद असल्या कारणाने ते माणसं दिसत नाही आहे, नाही तर इकडे सगळे या गॅपमध्ये माणसं असतात. ही माझी सीट आहे RAC. माणूस झोपला आहे, त्याला झोपवू द्या, कारण माझ्या पप्पांची पण सीट आहे S5 मध्ये, ते कन्फर्म आहे. आता आपण आहोत नांदगाव स्टेशनला, सिग्नल लागला आहे, खाली उतरलो आहे.
133 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mangalore superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
तर आता आपण पोहोचलो आहोत कणकवली स्टेशनला. गाडी जवळजवळ 1.25 तास लेट झाली आहे. तर 90% लोक तर मला वाटतं कणकवलीलाच उतरतात मँगलोर एक्सप्रेसवाले. पूर्ण चेंज झालं आहे कणकवली स्टेशन.
हे आहे नवीन कणकवली स्टेशन, एअरपोर्टचा लुक दिलाय फुल. तर आपण पोचलेलो आहोत घरी. घरची साफसफाई चालू आहे. सध्या पाऊस थांबला आहे, मध्ये मध्ये बारीक बारीक येतो. मस्त हिरवागार झालेलं आहे सगळं शेती.
ते साधे नको आणू 100 वाले.
नाश्ता चालू आहे बाळाप्पांच्या घरात.
100 वाले आणू नको.
सध्या नागपंचमीच्या जेवणाची तयारी चालू आहे. पप्पा देवाची भांडी घासतात देवपूजा करण्यासाठी. पहिलाच ब्लॉग आहे माझा, त्यामुळे काही एवढा शब्द सुचत नाही आहेत. जसे जसे ब्लॉग मी करेन तसं तसं बोलत जाईल. आमचं परसू आहे, माडाची दोन झाडं आहेत, बाकी इतर आंबा आहे. छोटी छोटी झाडं लावली आहेत आम्ही, कलम आणि काजू येतील. हा 360 व्ह्यू आहे आमच्या घराच्या दरवाजावरून. हे पप्पांनी शेण घेऊन आले आहेत सारवायला. इथे नागाची पूजा करणार, ती रूम सारवायला पाहिजे, त्यासाठी शेण आणलं आहे. अळूचं पान काढायला आलो आहे, कारण नागोबाला ठेवून अळूच्या पानावर आपण पूजा करतो नागोबाची. ते आपल्याला नागोबा पूजायचा आहे. पप्पा रांगोळी काढत आहेत त्यासाठी. ही नागोबाची रूम आहे आमची सेपरेट. आता पप्पा नेत आहेत नागोबाला पूजेसाठी रूममध्ये. अळूच्या पानावर आपल्याला नागोबाला ठेवायचं आहे.
असा नागोबाला ठेवलेला आहे. पुढची पूजा मी तुम्हाला दाखवतो. तर आपली देवपूजा झालेली आहे. देवपूजा तर करून झाली आहे. आता मस्त असा पाऊस चालू झाला आहे. मस्त असं वातावरण आहे, एकदम प्युअर ऑक्सिजन आहे, मुंबईपेक्षा एकदम भारी. म्हणून तर ते गाणं आलंय ना, काय सांगू राणी तुला गाव सुटना, याच्यामुळे झालंय. कारण गावचं एवढं वातावरण भारी आहे ना की इथून पायीच निघत नाही मुंबईला जायला. तर आता जेवण करतायत पप्पा, डाळ चालू आहे, मी वाटाण्याची भाजी करणार आहे. वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी करणार आहे. डाळ शिजते आहे, बटाटे सोलून घेत आहेत पप्पा. मी गेलो होतो नागोबाच्या पूजेसाठी विड्याची पानं आणायला. पाऊस पण खूप पडतोय. माझ्या मित्राचे पप्पा आहेत, भाई काका. तर घरी आलो तर पप्पांनी वाटाण्याची भाजी बनवून रेडी केली आहे. आणि आम्हाला बाजूवाले बाळा काका आहेत, त्यांनी चवळीची उसळ, खीर आणि पालेभाजी आहे ते दिलेलं आहे. नागोबाची पूजा करण्यासाठी आपण रेडी आहोत. नागोबाची पूजा आपण स्टार्ट करतो आता. दोन विड्याची पानं, त्याच्यावरती विडा, नागोबा आणलाय आम्ही. लादी आहे ती अजून लावली नाही आहे, प्लास्टर नाही आहे, त्यामुळे लावायची आहे ती. अगरबत्ती लावली आहे, बत्ती लावली आहे, नैवेद्य घेतला आहे, लाह्या आणि गूळ, फुलं घेतली आहेत पूजेसाठी. पूजा स्टार्ट करतोय. पूजा स्टार्ट केली आपण नागोबाची.
मंदिरात पण चालू आहे वाटतं पूजा.
माझा मुलगा प्रितेश हा नागोबाची पूजा करतो आहे फर्स्ट टाईम. ह्याच्या अगोदर त्याला काही
केली आहे आधी अगोदर.
केलेली आहे यांनी, म्हणून आता स्टार्टिंग.
हां, पप्पांनी केळीची पानं आणलेली आहेत वाडी दाखवण्यासाठी आणि जेवायला पण केळीची पानं आणली आहे, त्याच्यावर जेवणार आहोत आम्ही. तर आता मी आलो आहे पांगमोस मंदिर पूजा करण्यासाठी. ऑलरेडी पूजा केलेली आहे, पण मी पाया पडतो आणि दर्शन घेतो आणि नंतर घरी प्रसाद करण्यासाठी जातो. पावसाचं पाणी शेतामध्ये जात आहे आता. ही आमची शेती आहे इथे. सध्या मी मराठीमधून ब्लॉग बनवतोय, एकदा सवय झाली की मालवणीमधून पण बोलतोय. तर आपण आता भाजत आहोत नळ्या. पापड तर नाही आहेत, पण नळ्या भाजूया. त्याचा सबस्टिट्यूट.
आता आपण वाडी घालणार आहोत, त्यासाठी मुदं बनवत आहेत पप्पा. ही अशी मुदं लावायची आहेत आपल्याला इथे. पण लावत आहोत पानांना डाळ भात भाजी. आता आपली नागोबाला वाडी दाखवून झालेली आहे.
आणि नंतर पाणी सोडायचं
तर देवाऱ्याला पण देवाला पण आपल्याला 5-5 पानांची वाडी दाखवून झालेली आहे.
कळू नाही लागलं.
तर वाडीला आपण गंध आणि फूल टाकून त्याची पूजा करून घेणार आहोत. तर नागोबाच्या वाडीची आपण पूजा करत आहोत फूल आणि गंध लावून. तर अग्निदेवतेची पूजा करतो आपण त्याला वाडी दाखवून. तर एक वाडी आपल्याला बाहेर ठेवावी लागते. तर नागोबाकडे आपण पाणी सोडतोय वाडी दाखवून झाल्यावरती.
ठीक आहे.
तर देवघरामध्ये आपण पाणी सोडतोय वाडीला.
ओके.
तर जेवण स्टार्ट करत आहे आम्ही. एवढी आम्हाला पानं आहेत ती सगळी संपवायची आहेत. चला स्टार्ट करतो. विसर्जन करायचं आहे आपल्याला नागोबाचं. अळूच्या पानाखाली जाऊन आपल्याला नागोबाचं विसर्जन करायचं आहे. तर चला आपण जाऊया आता विसर्जन करायला.
चालूच आहे.
त्या मनात मोकळे कोणाक काय पडलेली ना.
नाही नाही.
गप्पा गोष्टी चालू आहेत आपल्या खळ्यात बसून.
भाऊ फोन लावतो रे भाऊ.
त्याच बरा खटखट नाही तसाच वाया बाई.
हो, माझ्याकडे नाही ना.
आता आम्ही चाललो आहे दुकानावरती फेरफटका मारायला.
हो, चला चला, फोन करतो तुमका मी उद्या, कारण उद्या परत संध्याकाळी कसं धंदा बिंदा असले ना. आज काय जमीन वगैरे दुखवता नाही, रान काढणार होते थोडा, आज जमीन वगैरे दुखवता नाही काय ना.
चला तर मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.